पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आणि भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूर विजय या यशस्वी मोहिमेच्या गौरवप्रित्यर्थ नाशिकरोड येथे देशभक्ती आणि स्त्री शक्तीचा संगम असलेला एक प्रेरणादायी सांस्कृतिक सोहळा पार पडला. हांडोरे लॉन्स, वडनेर विहितगाव रोड येथे पार पडलेल्या या भव्य कार्यक्रमाचं आयोजन भाजपच्या युवा उद्योग आणि संघटन क्षेत्रातील अमित जाधव, प्रदेश उपाध्यक्ष भाजप युवा मोर्चा, प्रसाद धरणगावकर, प्रदेश उपाध्यक्ष उद्योग यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. समाज प्रबोधन, स्त्री शक्तीचा गौरव आणि देशभक्तीचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमात देशभक्तीपर गीतांचं सादरीकरण, अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित लघुनाट्य तसेच रांगोळी स्पर्धा प्रभावीपणे सादर करण्यात आल्या. विशेष आकर्षण ठरले ते स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार, ज्याद्वारे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा गौरव आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. तसेच माजी सैनिकांचा आणि पंचक्रोशीतील काही भजनी मंडळाचा देखील सन्मान यात करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे साहेब होते, तर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती ही केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवार यांची होती. कार्यक्रमात बोलताना मंत्री सावकारे यांनी आयोजकांनी सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये अहिल्याबाई यांच्या आधारित लघुपट, नाट्य, देशभक्तीपर गीतं, रांगोळी स्पर्धा आणि स्त्री शक्ती सन्मान सोहळा आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी यापुढेही असे सामाजिक कार्यक्रम राबवावे असे आवाहन केले.
इतिहास वाचताय ना? वाचले, शिकले? एक हिरकणी, तिचं नाव इतिहासात आलं. कशामुळे आलं? किल्ल्यावर गेली होती. किल्ला बंद व्हायची एक वेळ असते, त्या वेळेच्या आधी बाहेर निघू शकले नाही. मूल घरी आहे म्हणून किल्ला उतरून आले खाली. इतका अवघड किल्ला जो शिवाजी महाराजांनी बनवला होता की त्या किल्ल्याला उतरणं किंवा चढणं हे शत्रूसाठी शक्य नव्हतं असं त्यांना वाटायचं. पण एक माता आपल्या मुलासाठी तो किल्ला उतरून आली. तिचं नाव इतिहासात लिहिलं गेलं. नंतर महाराजांनी तिचा सत्कार केला आणि महाराजांनी आश्चर्य वाटलं की ज्या किल्ल्याला मी अभेद्य समजायचो, एका महिला भगिनीने तो किल्ला उतरून दाखवला. हा नवीन इतिहास तिने लिहिला. जे महिलांना पाहिजे तर महिला काही कुठल्या क्षेत्रात काही करू शकतात. आज सगळ्या क्षेत्रामध्ये महिला आहे. तुम्ही एअरफोर्स बघा, नेव्ही बघा की म्हणजे आर्मी तर सोडूनच द्या, एअर स्पेसमध्ये बघा, नासामध्ये जा की तुम्ही संशोधनात बघा की स्पोर्ट्समध्ये बघा की अभ्यासात बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ही पुढे आहे. अगदी महिलांच्या बरोबरीने, महिलांच्या पुरुषांच्या बरोबरीने तर सोडा, पण पुरुषांच्या पुढे कित्येक ठिकाणी. म्हणून ही प्रेरणा जी आहे आपल्याला ती कोणापासून मिळते? या महान विभूतीकडनं मिळते. अहिल्याबाईंचा इतिहास जो आहे तो आपल्याला सांगितला जातात.
आपली देवस्थानं वाचवली, सगळंच, एवढा मोठा राज्यकारभार केला. पण त्यावेळेला जेव्हा अहिल्याबाईंचे पती युद्धामध्ये मारले गेले, त्यावेळेस प्रथा होती सती होण्याची. म्हणजे नवरा मेला की त्या स्त्रीला सती व्हावं लागायचं. नवऱ्याच्या पाठीमागे ती हे बनवलं जायचं अग्निकुंड, त्याच्यात अग्निकुंडामध्ये ती जिवंत आत्मसमर्पण करायची. म्हणजे अहिल्याबाई होळकरांनी स्वतःला तयार केलं की मला आता सती जायचं आहे. पण ते जे सासरे जे होते मल्हारराव होळकर, त्यांनी तिला सांगितलं की तू सती जाऊ नकोस, मला आता वंश नाही आहे, माझा मुलगा युद्धात मारला गेला तर तूच माझा मुलगा आहे.
तर भारतीताई पवार यांनी अहिल्यादेवी होळकर यांचा जिवंत इतिहास जनतेसमोर मांडला आणि त्यांचे आचार विचार आत्मसात करण्याचे आवाहन केले.
मग वेळ मिळेल तेव्हा किमान वाचन, यूट्यूबवर त्यांची चरित्रगाथा ऐकणार का? ऐकणार का? हात वरती करून कोण कोण ऐकणार आहे मला जरा ॲश्युरन्स द्या. वा, इथूनच मिनटं बोलणार आहे म्हणून तुम्ही पुढचा अभ्यास करणार. खूप मोठं योगदान या माऊलीचं राहिलं आहे समाजामध्ये. राज्यकारभार करत असताना एक प्रजेला एक माता म्हणून, एक पालक म्हणून, आणि त्या काळात सगळे पुरुष शासक असताना जवळपास 12-13 शासक होते, राजे होते, ते सगळे पुरुष होते. एक मात्र अहिल्या होती जी आमची स्त्री शक्ती म्हणून जिचा आदर्श आम्ही मानतो. त्या काळामध्ये अहिल्या माता, त्यांच्या चरित्राचे अनेक पैलू आहेत. सामाजिक पैलू, आर्थिक पैलू, धार्मिक पैलू, महिला सबलीकरण, राष्ट्रीय दृष्टिकोन, कुशल प्रशासक, वंचित उपेक्षितांसाठीचं समाजकार्य आणि या राष्ट्राचं पुनर्निर्माण करण्याची शक्ती त्यांच्यात होती. मुघलांनी आक्रमणं केले, आपली मंदिरं बांधली, ती तोडली. आपल्या मंदिरांना तोडून नुसत्या भिंती नाही तोडल्या, त्यांनी आपली आत्मशक्ती, आपला आत्मविश्वास तोडला होता. आणि हा आत्मविश्वास भरून काढायचा असेल तर हे मंदिरं पुन्हा बांधली पाहिजे. मला सांगा, आपण दुःखी झालो तर कुठे जातो? मनशांतीसाठी मंदिरात जातो.
कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली. यावेळी वस्त्रोद्योग मंत्री सावकारे यांच्यासमवेत माजी केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार, जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्छाव, कॅन्टोन्मेंट उपाध्यक्ष सचिनजी ठाकरे, नगरसेवक बाजीराव भागवत, भगवानजी दोंदे, मनीषा जाधव, योगिता आवारे, शरद कासार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अमित जाधव यांनी केले. आभार भाजप उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रसाद धरणगावकर यांनी केले. तर भारतीताई पवार आणि सुनील बच्छाव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतभर मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत आहेत. या ठिकाणी उपस्थित असलेल्या केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार, त्याचप्रमाणे पण तरीसुद्धा पुढे आपल्याला अहिल्यादेवींच्या चरित्रावर, त्यांच्या पूर्ण जीवनपटावर आधारित नाटिका आपल्याला बघायची आहे आणि सन्माननीय नामदार सावकारे साहेब यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देव, देश आणि धर्मासाठी अहिल्यादेवींनी संपूर्ण आयुष्य वेचलंय आणि त्याच पार्श्वभूमीवर आतापर्यंत कुठल्याही सरकारने अहिल्यादेवींच्या कार्याचा गौरव केला नव्हता. अहिल्यादेवींचं कार्य जर बघितलं तर खूप मोठं आहे. आज आपण बघतोय गावागावामध्ये जे काही कुंड बांधलेले आहेत, बारव बांधलेले आहेत, मोठे तीर्थक्षेत्र बांधलेले आहेत, त्याचा पुनर्निर्माण किंवा जीर्णोद्धार करण्याचं काम त्यांनी खऱ्या अर्थाने केलेले आहे. आज सकाळी ज्यावेळी मी चांदवडला गेलो त्या ठिकाणी जवळजवळ 3-4 मंत्री महोदय होते आणि त्यांच्या उपस्थितीत तो जो काही भव्य असा जो काही महल आहे तो महल बघायला मिळाला. आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की हा अहिल्यादेवींचं जे काही मोठं कार्य आहे ते कार्य लोकांपुढे आणण्याचं काम या महायुतीचं आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेले.
शस्त्र आणि एका हातात शास्त्र होते, त्यांचाही इतिहास साहेब कुठेतरी कमी दिसतोय आजकाल. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीने अहिल्यादेवींचा इतिहास समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी वसा घेतलेला आहे व आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना कामाला लावलं आहे. आज अहिल्यादेवींचं योगदान हे प्रत्येकाच्या मनात बिंबावं यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न इथून पुढे करणार आहोत. म्हणतात ज्या वेळेस सृष्टीमध्ये अन्याय, अधर्माचा जन्म होतो तेव्हा त्याला संपवण्यासाठी एक व्यक्ती जन्माला येते आणि तेच घडलं. 31 मे 1725 साली अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या ठिकाणी मराठी वतनदार मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाईच्या कुटुंबात एक माणिकरत्न जन्माला आले. मोठ्या आनंदाने ह्या कन्येचं नाव अहिल्या ठेवण्यात आलं. हीच आहे ती जिने सत्याचे तंत्र वापरून, विकासाचा मंत्र वापरून या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये चूल आणि मूल या समाज व्यवस्थेला जुगारून एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन तब्बल 29 वर्ष राज्य कारभार केला.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामागे अमित जाधव, प्रसाद धरणगावकर आणि नितीन मोरे यांचे व्यापक नियोजन, संघटन कौशल्य आणि सामाजिक बांधिलकी यांची प्रभावी छाप स्पष्टपणे जाणवली. यावेळी धनंजय कोठुळे, संदीप शिरोळे, हिरालाल भागवत, विशाल उपाध्याय, महेंद्र पोरजे, सोमनाथ जाधव, राहुल बोराडे, रवी बोराडे, जयेश साळवे आदी कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते.